बदलापुरातील अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराप्रकरणी दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करण्यात आली. बदलापूर येथील पीडितेला न्याय देण्यात यावा व आरोपीला कठोरात कठोर शासन करण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन केले. या आंदोलनाप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल ब बदलापूरची जी घटना झाली त्यामुळं सर्व महाराष्ट्रभरात सर्व महिला वर्ग हा संतापी झालेला आहे. कारण ही घटना महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत आणि हे झोपलेलं सरकार हे जागी व्हावे म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र प पक्षातर्फे आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये कलकत्त्यामध्ये सुद्धा एका महिला डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, आपल्या जामनेरमध्ये सुद्धा एका मुलीवर असाच अत्याचार झाला होता, भडगाव तालुक्यात सुद्धा असा घटना घडलेल्या आहेत. आपण हे फक्त मोर्चा आंदोलन करतो, नंतर याच्यावर पडदा टाकला जातो आणि वातावरण शांत होतं. पण आता जी बदलापूरची घटना घडलेली आहे, जे दोन चिमुकले मुलींवर जे बलात्कार झालेले आहेत त्या आरोपीला ताबडतोब फाशी झाली पाहिजे आणि त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठंतरी गृह खातं हे त्या शाळेला त्या शाळेला त्यांचे लोक असल्याने त्यांना पाठीमागं घालत आहे आणि पोलीस स्टेशनला एवढी जब घटना असल्यानंतर अकरा अकरा बारा बारा तास त्या मुलींच्या आईवडिलांना आणि त्या लहान मुलींना तिथं बसून ठेवलेलं होतं. एकीकडं आमच्या लाडक्या बहिणीचं कौतुक महाराष्ट्रभर चालू आहे, पंधराशे रुपये देऊन यांनी स्वतःचं जाहिरात करून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष दिलेले नाही आहे आणि एकीकडे आमच्या मुलींना न्याय मिळ भाच मुलींना न्याय मिळत नाही आहे. आता प्रत्येक पालकाला असं वाटायला लागलेलं की कुणाच्या भरोशा आम्ही शाळेवर पाठवायचं आणि प्रत्येक शाळेमध्ये मुली महिला या नियुक्ती झाल्या पाहिजे की तिथं संडास बाथरूम असतील, शाळेच्या बसेस असतील आणि इतक्या वेळ मुलींवर जर अन्याय अत्याचार झाला तर प्र शाळा ही झोपलेली होती का? आणि त्यांचे C C C C T V कॅमेरेसुद्धा हे बंद होते आणि हे ग हे अतिशय गंभीर प्रश्न असल्याने गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची आजची मागणी आहे.